पुणे बिझनेस क्लबच्या सभासदांची व्यावसायिक बैठक महाट्रेड मार्केट, बिबवेवाडी येथे नुकतीच पार पडली. मृणाल खंडागळे यांच्या आवाजात देशभक्तीपर गीताने कॉन्फरन्सची सुरुवात करून स्वातंत्र्य दिनानिमित्त केक देखील कापण्यात आला. क्लबच्या सदस्या झारा फेतपूरवाला यांनी हा केक बनवला होता. आपल्या व्यवसायाची माहिती इतर सभासदांना व्हावी तसेच आपसात नेटवर्किंग करून सर्वांना व्यवसाय कशा पद्धतीने वाढवण्यास सहकार्य करता येईल याबद्दल चर्चा या कॉन्फरन्समध्ये करण्यात आली. पुणे बिझनेस क्लबच्या संचालिका सौ सपना काकडे यांच्या संकल्पनेतून प्रकाशित करण्यात येणारे the business magazine दोन हजार चोवीस या वार्षिक अंकाचे देखील प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करून क्लबच्या सदस्यांना मोटिवेट करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगिनी बागडे यांनी केले. महिलांना त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी मार्गदर्शन करणारे व व्यावसायिक प्रगतीसाठी व्यासपीठ देणारे पुणे बिझनेस क्लब हे अल्पावधीतच लोकप्रिय झाले आहे. क्लबच्या प्रत्येक सदस्यासाठी धडपडणाऱ्या क्लबच्या संचालिका सपना काकडे या स्वतःहून वेगवेगळ्या योजना व संकल्पना घेऊन येत असतात. त्याचाच एक भाग म्हणून या बिझनेस कॉन्फरन्सचे आयोजन स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी देशभक्तिमय वातावरणात करण्यात आले होते. क्लबच्या कार्याची दखल घेत दैनिक सकाळ या मराठी वृत्तपत्र समूहाने प्रकाशित केलेल्या विशेष लेखाचे देखील स्क्रीनिंग करून सभासदांना माहिती देण्यात आली. प्रत्येकाला क्लबमधील सदस्यांच्या व्यवसायाची माहिती असावी यासाठी विशेष स्पर्धा देखील यावेळी घेण्यात आली, ज्यामध्ये चिठ्ठीत निघालेल्या सभासदाच्या व्यवसायाच्या ब्रँडचे नाव सांगून त्यांच्याविषयी माहिती द्यायची होती. या स्पर्धेत अंतिम फेरीमध्ये वीस सभासद गेले होते. त्यातून ॲडव्होकेट स्वाती रुणवाल या विजेत्या झाल्या. या कार्यक्रमासाठी मेसी अँड बेबीच्या संचालिका बॉस्की जैन यांचे विशेष सहकार्य मिळाले.
एक टीचर प्रिन्सिपल आहे इरा किड्स, त्याचबरोबर व्हायब्रंट इंटरनॅशनल स्कूल, त्यानंतर व्हायब्रंट सोशल फाउंडेशन. मला इथून पीबीसी मधनं काय हवंय? तर मला पीबीसी मधनं हवंय जाधव चटणीवाले हा जो आपण आता जस्ट एक चटणी कम मसाले ब्रँड आणलेला आहे, त्याच्यासाठी जे काही कनेक्ट असतात ते.
आपको कोई भी डिजिटल ज़रूरत हो, उसको मैं कंप्लीट करना चाह रही हूँ and that's the platform I am creating. Basically, about me, I have fifteen plus years of experience in digital. I have been featured in more than twenty-five publication, Times of India, Hindustan Times, A B P, कहीं पे भी आप बोलो. And my uh, latest award is articles in uh, magazines where we are publishing international know-how training कि आपको digitally कैसे करना चाहिए.
We provide all kind of the simple diet. As a woman, we should everybody you know to be healthy. So any kind of the regarding any medical conditions or diet query, do contact with me. And uh, मुझे किससे कनेक्ट चाहिए आपकी उसमें कहीं पे भी ऑर्थोपेडिक एंड गायनेकोलॉजिस्ट हो.
तो definitely individual is the prior and उसके बाद अगर orthopedic and gynecologist, we are doing the collaboration with all of them. So that are that kind of the connect is more than welcome.
Uh, my specialty is in a sugar-free, maida-free cakes. So, or uh, uh, one more uh, thing I want to share with you. Uh, I'm on a T V show of Rasoi Show करके गुजराती आता है. So मैं टीवी शो में भी आती हूँ. तो
I can make all of you crorepati. सब लोग अगर सेविंग कर सकते हो, जितना आपको पैसा चाहिए, जितने आप कर सकते हो, उसके हिसाब से आप सबके पास में करोड़ रुपए आएंगे आपके बैंक अकाउंट में. तो my U S P, I work on zero ground, जहाँ हम काम कर रहे हैं, हम बैठ रहे हैं. I work under water, I work in the air and even in foreign lands.
तुमचं Google My Business, social media आणि त्याच्याचसोबत मेटा ॲड्स, जे काही तुम्हाला लागेल ते सगळं मी प्रोव्हाइड करते. त्याच्यासोबत तुमचे फ्लायर डिझायनिंग, तुमचं ग्राफिक डिझायनिंग, पूर्ण पोस्ट डिझायनिंग, सिंगल पोस्ट, पूर्ण पॅकेजेस, ते सगळं मी प्रोव्हाइड करते आणि त्याचसोबत तेच डिझाईन केलेले फ्लायर्स मी प्रिंटसुद्धा करून देते.
तो एक्सक्लुझिव्हली तुम्हाला हवं तसं तुमच्या स्किन अँड हेअर रिक्वायरमेंटनुसार, लिप्स रिक्वायरमेंटनुसार आणि बेबीच्या स्किन रिक्वायरमेंटनुसार प्रोडक्ट कस्टमाइज करण्यासाठी आपण फोकस करतो.
Specialized in cosmetic manufacturing and contract manufacturing under the brand name Shirley Shine. Actually तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग बऱ्याच जणांना माहीत नसेल आणि काहींना माहीतही असेल माझ्या माहितीप्रमाणे. तर कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे इथे अनेक पार्लरवाले असतील, मॅन्युफॅक्चरिंग करणारे असतील, पण कुणाला स्पेसचा प्रॉब्लेम असतो, इन्व्हेंटरीचा प्रॉब्लेम असतो, सो त्या लोकांसाठी मी त्यांच्या नावा त्यांच्या ब्रँड नेमने मी मॅन्युफॅक्चरिंग करून देते.